श्रावणी बैलपोळा पार पडल्यानंतर पुणे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात भाद्रपदी पोळा साजरा करण्यात येतो. काल भाद्रपदी पोळा मोशी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. प्रसिद्ध बैलगाडा मालक तसेच पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष, ग्राहक संरक्षण समितीचे गणेश साहेबराव सस्ते पाटील यांनी आपल्या कुटुंबासोबत बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ धुवून त्यांच्या शिंगाला रंगरंगोटी करून त्यांना सजवलं जातं. या सर्व उत्साहात सस्ते पाटील परिवार मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात. बैलांची रंगरंगोटी झाल्यानंतर सायंकाळी मोशी येथील शिवाजी वाडीवरून बैलांची वाजत गाजत तसेच भंडाऱ्याची उधळण करत मिरवणूक निघते आणि मोशी येथील देवदेवतांच्या मंदिरासमोर जाऊन देवतांचा आशीर्वाद घेतले जातात. तसेच मुळशी येथील प्रसिद्ध असलेल्या नागेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन परत पुन्हा घराकडे वाजत गाजत तसेच भंडाऱ्याची उधळण करत मिरवणूक निघते. घरी गेल्यानंतर त्यांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य दाखवला जातो. वर्षभर बैलांकडून काम करून घेतलं जातं, पण आजच्या दिवशी त्यांना महत्त्व दिलं जातं. आज त्यांची मोठ्या भक्तिभावानं पूजा केली जाते आणि प्रत्येक वर्षी सस्ते पाटील कुटुंबियांकडून बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो.
नमस्कार. आज अ, अखंड पुणे जिल्ह्यामध्ये भाद्रपद पोळा हा म, शेतकऱ्याचा मोठा सण साजरा केला जातो. अ, उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्याप्रमाणे अ, श्रावणी पोळा साजरा केला जातो, त्याचप्रमाणे अ, म- संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या अ, पश्चिम भागात अ, हा भाद्रपद पोळा साजरा केला जातो. वर्षभर बैलाने जे आपल्या शेतामध्ये काबाड कष्ट केलेले असते त्याची एक कृतज्ञता म्हणून शेतकरी हा आजच्या दिवशी भाद्रपद पोळ्याच्या दिवशी बैलांची सकाळी द धुवून धावून पूजा अर्चा करून या ठिकाणी त्याची रंगरंगोटी करून सजावट करून संपूर्ण गावात ग्रामदेवताला एक हलगीच्या तालावर डपल्या डपड्यावर किंवा कुणी डी जे लावितं याप्रमाणे जसे डोली जिम जसे जमन तशी मिरवणूक बैलांची या आजच्या दिवशी काढली जाते व त्यांची जे बैलांनी आता तसं म्हटलं तर आमचा मोशी भाग हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले वीस पंचवीस वर्षापासून गेलेला आहे. ह्या भागात शेतीची कामं तशी थोडी कमीच झालेली आहेत, परंतु बैलं जी आमची आता ही बैलं आहेत ही आमच्या नावाने वर्षभर गाडा पळवतात, आमचं नाव त्या ठिकाणी गाडा क्षेत्रात मोठं करतात, म्हणून त्यांची एक बैलांची बैल नाही त्यांना नंदी म्हणलं जा जाईन. या नंदीची एक वर्षभराची कृतज्ञता पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात बैलपोळा सण हा साजरा करतो. यामध्ये तुम्ही बघितलं असेल स संपूर्ण बैलांची सजावट करून रंगरंगोटी करून त्यांची पूर्ण गावात बापूजी बोला, त्याचप्रमाणे नागेश्वर महाराजांना, भैरवनाथ महाराजांना या ठिकाणी दर्शन करून बैलांची त्या ठिकाणी दर्शन क घडवलं जातं व त्यांना आजच्या दिवशी पुन्हा घरी आल्यानंतर पोळी चारून हा सण पूर्ण केला जातो.